नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात आज supreme courtमध्ये हेअरिंग पार पडणार होती. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये काय नेमकं आजच्या हेअरिंग्समध्ये घडलेलं आहे किंवा पुढील तारीख देण्यात आलेली आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात तसेच पेसा नियुक्ती संदर्भात काय रिझल्ट आलेला आहे, काय कोर्ट केसचं स्टेटस आतापर्यंत राहिलेलं आहे ते समजेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, अधिकृत वेबसाईटवरती ज्यावेळेस आपण व्हिजिट कराल त्यावेळेस आपल्याला केस नंबर किंवा केस रिगार्डिंग जी काही माहिती हवी आहे ते आपण फाइंड आउट करू शकतो. तर पहा, डायरी नंबरवरून आपल्याला आज जे काही supreme courtमध्ये घडलेलं आहे किंवा नेक्स्ट तारीख जी देण्यात आलेली आहे त्या संदर्भात आपल्याला पाहावायचं आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपल्याकडे डायरी नंबर आहे चाळीस पाचशे चोवीस आणि वर्ष आहे दोन हजार तेवीस. ठीक आहे, तर पहा, ओके, योग्य कॅप्चा फिलअप केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे आणि त्यावरती तुम्ही पाहू शकता या ठिकाणी केस स्टेटस जो आहे तो पेंडिंग या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, तर व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अधिक माहिती या केस रिगार्डिंग पाहावयास भेटते. तर पहा, या ठिकाणी आपण पाहिलं डायरी नंबर चाळीस पाचशे चोवीस year two thousand twenty four case status आहे पेंडिंग. ठीक आहे, तर पहा, present last listed on eighteenth of September two thousand twenty four म्हणजे आजची या ठिकाणी सुनावणी पार पडणार होती. ओके, सो आजच्या हेअरिंग्सनुसार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता tentatively case may be listed on likely to be listed on nineteenth September two thousand twenty four, एकोणीस नऊ दोन हजार चोवीस ही डेट देण्यात आलेली आहे. उद्या परत या केसवरती सुनावणी पार पडणार आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट आलेली आहे पेसा केस संदर्भातची. ओके, सो पहा या ठिकाणी परत एकदा तारीखवर तारीख आपल्याला भेटलेली आहे. ठीक आहे, सो उद्या सुनावणी पार पडणार आहे. जे काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.